नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. देश विदेशातील तमाम शिवशंभूप्रेमींचे श्रद्धास्थान असणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा StatueOfHindubhushan pimpri चिंचवडमध्ये उभारला जात आहे. शंभूराजे यांच्या पुतळ्याचं काम प्रगती पथावर आहे. या ठिकाणी काम करीत असलेल्या कारागिरांसोबत आमदार MaheshLandge यांनी संपूर्ण कामाची पाहणी करत विविध गोष्टींबद्दल चर्चा केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या स्कूल बस चालकांनी नियमांचा फज्जा उडवलेला दिसून येतोय. प्रादेशिक परिवहन विभागाच्या वायू वेग पथकाने अंमलात आणलेल्या विशेष तपासणी मोहिमेत अठ्याहत्तर स्कूल बसेस आणि सदोतीस इतर वाहनांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत तब्बल दहा लाख अडोतीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. बहुतांश बस आणि वाहनातून क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची वाहतूक होत आहे, तर काही वाहनांमध्ये योग्य परवानेच नसल्याचं समोर आलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सुधारित विकास आराखड्यावरून भाजपमध्येच मतभिन्नता निर्माण झाली आहे. भाजपचे आमदार AmitGorkhe यांनी हा डीपी चुकीचा असल्याचं ठामपणे सांगत तो रद्द करावा अशी मागणी थेट विधिमंडळ अधिवेशनात केली. मुख्यमंत्र्यांकडे याबाबत पाठपुरावा सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या मते डीपी बिल्डर्सच्या फायद्याचा असून सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय करणारा आहे. अनेक ठिकाणी चुकीचं आरक्षण टाकण्यात आली असून पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील मोकळ्या जागेवर चुकीचं आरक्षण देण्यात आलंय. त्यामुळे हा संपूर्ण आराखडाच रद्द करावा अशी आग्रही भूमिका त्यांनी मांडली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत पिंपरी चिंचवडमध्ये बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे मोठ्या प्रमाणात बंद असल्याने पोलिसांच्या तपासावर गंभीर परिणाम होतोय. गुन्हे घडून गेले तरी त्याचे फुटेज मिळत नसल्याने आरोपीचा शोध घेणं कठीण जात आहे. विशेषतः पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर आणि सांगवी या परिसरात अनेक कॅमेरे बंद अवस्थेत असल्याचं उघड झालंय. पिंपरी चिंचवड महापालिकेतील प्रशासनावर नागरिकांचा विश्वास काहीसा डळमळीत झाला आहे. आयुक्त शेखर सिंह हे कार्यालयात दिसत नाही आणि त्यांच्याच गैरहजेरीचा फायदा घेत अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी देखील टेबल सोडून गायब होतात. कामासाठी महापालिकेत येणाऱ्या नागरिकांना अधिकाऱ्यांची सतत वाट पाहावी लागते. ते साईटवर आहेत, बैठकीत आहे, कार्यालयाला गेले आहे, कार्यक्रमाला गेले आहे अशी अनेक कारणं देत त्यांची अनुपस्थिती झाकली जाते. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.